असे तव कृष्ण म्हणे नावे कविस्मो झाला.
तो आपण आपण म्हणे हेत काही कवन जाणे, हे मनी धरले येणे परी काही आश्चर्य असे. ऐसे पुढले घेत तो सहजाने हृदयस्थ परिउगासे निवांत देवेणे. तव ते
पार्थ सकळ
पितृपितामह केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला.
इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले
हे सकळ असती आले तया माझे.
सुहृदजन सासरे
आणि सखे सोयरे
कुमार पौत्र धनुर्धर देखिले.
दया उपकार होते केले
ते आपले रक्षिले हे
वडील धाकुले आदि करुणी.
ऐसे गोत्राची दळी
उदित झाले असे कळे हे अर्जुने देवेळे अवलोकिले. कृपया परया विष्टो विषेदनेदमब्रवीद. ते तमनी गजबज झाली आणि अपैसे कृपा उपजली तेणे अपमान निघाली वीरवृत्ती. जिया उत्तम गुण जिया होती गुण
आणि गुण लावण्य हाती
तिया आणि सुतेजपणे. नवे आवडीने भरे कामुक निजवनिता विसरे मग पाडविना अनुसरे भ्रमला जायचा. की तपोबळे वृद्धी पातल्या बुद्धी मग त्या विरक्तासी ते नाटविधी. तैसे अर्जुनाचे झाले असे पुरुषत्व गेले जे अंतकरण झाले कारुण्यासी. देखा मंत्र ते जैसा संचार होय तैसा तो धनुर्धर महाहोय आकळिला.
जाय
म्हणून असता धीर गेला हृदयात आला जैसा चंद्रकरी शिंपला सोमकांत. तयापरी अतिस्नेह मोहित मग सख्यदासे बोलत श्री अच्युतेसी.
पार्थू
संजय उवाच.
दृष्ट्वा मे स्वजनं
कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं शीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. तो म्हणे अवधारी देवा म्या पाहिला हा मेळावा तव गोत्रवर्ग आगवा देखला येत. हे संग्रामी उदित झाले असते समस्त पण आपल्या उजरे केवे होय. येणे नावे दिले काही मज आपला सर्वदा नाही मन बुद्धी ठाई शिरणोय. देखे देह कापत तोंडासे कोरडे होत विकळता उपजत गात्रांसी. सर्वांगा कंटाळा आला आते संताप बनला ते त्या बेंबळ हात गेला गांडीवाचा. ते न धरते दिसले पण नेण्याच्या हाताने पडले आयुष्य हृदयाशी व्यापिले मोहेने. जे वज्रापासून कठीण दुर्धनाती दारुण तयावर स्नेह नवल हे आदिपुरुषा निवात कवचाचा हाय फेडला तो अर्जुन मोहे कवळला क्षणामाजी.
चिंतिला
जैसे भ्रमर भेदी कोडे भरतैसे काष्ट कोरडे परी कळके माझी सापडे कोवळिये तेत उत्तीर्ण होईल प्राणे परिते कमळदल जिरुळले तैसे कठीण कोळे पणे स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया ब्रह्मे आईने जाया म्हणून बोलविलाई कराया संजय म्हणे.
अवधारी मग तो अर्जुनु देखोनी सकळ स्वजनु
विसरला संग्रामिता कैसे सदयता उपनिदेत चित्ता मग म्हणे कृष्ण निषेध. माझे अतिशय मन व्याकुळ होतसे माझ्या परळ जे वधावे केवळ येणे नावे निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो न पश्यामि हत्वा स्वजनमाहवे. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका न वधावे हे येरे राघवे गोत्र बोले म्हणून जळये झुंज प्रत्ययाने मल येणे काय काज महापापे. देवा बहुता परी पाहता येत ओकडे वैल झुंजता वरी काही चुकविता भाती. नकांक्ष विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किन्नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्तैकांक्षितं नो राज्यं सुखानि त इमे वसिता युद्धे प्राणंस्त्यक्त्वा धनानि च.
च.
आचार्या पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाश्वशुराः पौत्राः शाला संबंधिनस्तथा. तया विजयमृती काही मत सर्वदा काज नाही हे तर राज्य तरी काय पाहुनिया.
या सकळांते वधावे
मग ते भोग भोगावे ते जळोजावे पार्थ म्हणे तेणे सुखविन होईल ते भलते जाईजल.
तरी जीवितैवे शिजेल याची लागी.
पर्याशी घात किजे मग आपण राज्य सुख भोगिजे
हे स्वप्नी मन माझे करू न शके.
तरी आम्ही का जन्मावे कवना लागी जीवावे
जरी वडिला या चिंतावे विरुद्ध मने पुत्रा तेची कुळ फळ
तयाचे काही जे निर्धारे केवळ गोत्रा पुरे. हे मनीष ज्ञानी धरिजे आपण भद्राचा होईजे वरी घडे तरी गेजे बरे. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती भोगावे हे जीवित उपकारावे काजियांच्या. आम्ही दिगंते भूपाळ विभांडणी सकळ मग संतोष विजय कोळा फुले तेथे हे समस्त परी
तैसे कर्म विपरीत
जे झाल्या ते उद्यत धुंदावया अंतवऱ्या कुमारे सांडवण्या भागणारे शस्त्राग्रे जिवाऱ्या रोपणे ऐशियाचे काही शनिवारो कवनावरी शस्त्र धरू निज हृदया करो घातके मी.
हे नेणसी तू कवण परी पैल भीष्म द्रोण
दयाचे उपकारा माभूत येत शालक सासरे मातुळ आणि बंधुके सकळ पुत्र नातू केवळ
केवळ इष्टही असती. अवधारी अति जवळिकेचे
ते सकल म्हणून दोषाची वाचे बोलताचे एतान् हन्तुमिच्छामि न तोपे मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नु मयि कृते. हे वरी वरदे करितो आता तेथे मारितो परी आपण मने
घातून चिंतावा. त्रैलोक्याच्या नकळीत जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नाचरे मी. जरी आजी येत ऐसे कीजे तरी कवणाच्या मने उरिजे सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीती
पापेमेवास्मान्
हत्वैतानाततायिनः. जरी वधू करुणी गोत्रजांचा तरी वसवटा हुनी दोषांचा मज जोडिलासी तू हातीचा दुरी होसी. कुलहरणी पातके ती अंगी जडती अशेखे ते वेळी तू कवडे के देखावासी. जैसा उद्याना माझे अनळू संचरला देखुनी प्रबळू कोकिळू स्थिर नोहे.
मग क्षणभरी
का सकर्दम सरोवरू अवलोकुनी चकोरू नसेवी तू अव्हेरू करुणी निघे. त्या परी तू देवा मज जगवू न येसी मावा तरी पुण्याचा ओलावा नाशी जैल. तस्मान्नार्हा वयं हन्तुं
धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखेन श्याम माधव. म्हणून मी हे न करी ये संग्रामी शस्त्र हरी हे खेळा भोवती बरी दिसतसे तुझसी अंतराय होईल मग सांगे आमुचे काय उरेल तेणे दुखी हे पिडेल तुझविन कृष्णा. म्हणवणी कौरव हे वधितती मग आम्ही भोग भोगितती. हे असो अर्जुन म्हणे यद्यपेतेन पश्यन्ति लोभो वदचेतसा कुलक्षय कृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम्. कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. हे अभिमान मध्ये बोलले जरी संग्राम आले तरी आम्हा पुढे जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे जे आपले आपण मारावे जाणत जाणत ते सेवावे काळकोड. हाती मार्ग चालता पुढा सिंह झाला वचिता तो तो तुका वेदाना भरती.
असता प्रकाश सांडावा
मग अंधकूप आश्रावा तरी ते कवन देवा लाभ सांगे. का समराग्नी देखोनी परिणमते ओसंडोनी तरी क्षणी एका कवळूनी जाणू शके. तैसे दोषे मूर्त अंगी वाजू असे पाहत हे जाणत के वेद प्रवर्तावे. ऐसे पार्थ अवसरी म्हणे देवा हरी या कल्मषाचे दोरे सांगे तुझ. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनाः. धर्मे नष्टे कुलं कृत्स्न मधर्मो विभवत्युत.
हे
जैसे काष्टे काष्टमतीजे
ते तर वन्य एक उपजे तेने काष्टजात जाळजे प्रज्वळलेने तैसा गोत्रीजी परस्परे जरी वदघडे मत्सरे तरी तेने महादोषे घोरे कुळची नासे म्हणवणी रे पापे वंश धर्मलोपे मग अधर्माचे आरोपे कुळा माझे अधर्माभिभवात कृष्ण प्रदुष्यन्ते कुलस्त्रिय स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. ते तर सारा सार काय विचारावे
कवणे काय आचरावे
आणि विधी निषेधावे पारुषती असता दीप जवळीचे
मग अंधकारी रहाटीजे तरी उदूची काढळीजे जया परी तैसा कुळी कुळक्षय होय तो आद्य धर्म जाय मग आन काही आहे पापा वाचुनी यम यम ठाकती तेच इंद्रिय सैरा हटती म्हणून विचार घडती कुलस्त्रियांसी.
तैवेळी जय उत्तम अधमी संचरती ऐसे
वर्ण मिसळती तेच समूळ उपडती जाती धर्म.
जैसी
चोरटाची बळी
पाविजे शैरा कावळी तैसे महापापे कुळी संचरते. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो हेषां लुप्तपिण्डोदकक्रियाः. मग कुळादय असेका आणि कुळघातका येर येर नरका जाण्याती देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित मग ओवांडिते स्वर्गस्थ पूर्व पुरुष जेत नित्याची क्रिया ठामे आणि नैमित्तिक क्रिया पारखे तेत कवना तिळके कवनार्पी तरी पितर काय करीती कैसनी स्वर्गे वसती म्हणून ते येते कुळापासे. जैसा नखाग्नी वेळ लागे तो शिखांत व्यापी वेगे तवी अब्रह्म गुणागवे आपलविजे दोषैरेत कुलज्ञानां वर्णसंकरकारकै उत्साद्यन्ते जातिधर्मात् कुलधर्माश शाश्वता. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्य सुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः. देवा अवधारी अनेक एक हेत घडे महापातक जे संगदोष हा लौकिक भ्रंश पडे. जैसा घरी आपुला वाणी वशी अग्नी लागला तो आणि काही प्रज्वळला जाळले घाळे तैशिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती तेही बाधा पावते निमित्तेने. तैसे नाना दोष सकळ अर्जुन म्हणले कुळ मग महाघोर केवळ निरय भोगी पडलिया ते ठाई मग कल्पना नाही. एसने पतन कुळक्षय अर्जुन म्हणे देवा हे विविध कार्य ऐकिजे परी अजून वरी त्रासून मध्ये हृदय वज्राचे काय केजे अवधारे अपेक्षित राज्य सुख जया लागी ते तव क्षणिक आयसे जाणत आहे दोघा वेरुणा जे हे वडील सकळ आपुले वधावया दिटी सुदले.
सांगपा काय ते कुले घडले आम्हा.
यदि माम प्रतिकार मशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्ररणे अन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. आता यावर जे यावे
तयापासून हे बरवे
जे शस्त्र सांडणे जावे बाणयांचे तयावरे होय जितुके ते मरणाही वर्णिके परी येणे कर्मचे जाण नाही. ऐसे देखून सकळ अर्जुन आपले कुळ मग म्हणे राज्य केवळ निरय भोग. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थोपाविशत् विसृज्य शरैचापं शोकसंविघ्नमानसः.
हरि ओम.
हरिः ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे अर्जुनविषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः.
कृष्णार्पणमस्तु.
ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी मग संजय म्हणे अवधारे धृतराष्ट्राते. मग अत्यंत उद्वेगला न धरत गैवर आला तेच उडी घातले खाला रथोनिया. जैसा राजकुमार पदच्युत सर्वता होय उपहत कारवीरग्रस्तो कळहीन ना तरी महासिद्धी संभ्रमे जिंतिला तापस भ्रमे मग कळणे कामे दीन किदे तैसा तो धनुर्धरो अत्यंत दुःखे जर्जरो दिसे जे तरवरो त्यजिला तेने. मग धनुष्यबाण सांडिले न धरत अश्रुबाण आले. ऐसे ऐकराया वर्तने संजय म्हणे. ययावरितो वैकुंठनाथ देखो रे
पार्थू
कवणे परी परमार्थु निरुपील ते सविस्तर पुढारी कथा अते सकौतुक एकदा.
ज्ञानदेव म्हणे आता निवृत्ती दासू.
पुंडलीक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
हरी श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां
भावार्थदीपिकायां प्रथमोऽध्यायः. ॐ श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः.
संजय
संजय उवाच. तं तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणं विषेदन्तमिदं वाक्य उवाच मधुसूदनः. मग संजय म्हणे रायाते ऐके तो पार्थ तेथे शोकाकुल रुदनाते करीत असे ते कुळले कोणी समस्त स्नेह बनले अद्भुत तेणे द्रवले असे तिथ कवने परी. जैसे लवंजळे जळमले ना प्रवाते हले तैसे सधीर परी विरमले हृदय दयाते म्हणून कृपा कळिला दिसत ते गोमाईला जैसा कर्दमी रूपला राजहंस तया परितो पांडुकुमार महामोहे अति जर्जर देखोणे श्री शारद काय बोले. आता विश्वात्मके देवे येणे वागते दोषावे तोषो निमद द्यावे प्रसायदानये जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती माडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछेल तो ते लाहो प्राणीनाथ वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठांचे मांदियाळे अनवरत भूमंडळे भेटोत या भूता चला कल्पतरुचे अरब चेतना चिंतामणी गाव बोलते जे अर्णव पीयुषांचे चंद्रमेजे अलांजन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी देह लोके भजतो आदिपुरुखे अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोके इये
दृष्टा दृष्ट विजय वावजी.
एत म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान बसाव येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल की जय. की जय.
सद्गुरु जोग महाराज सद्गुरु वामन बाबा महाराज की सद्गुरु सावळाराम बाबा महाराज
की जय. जय.
की जय.
गुरुवर्य आप्पा माऊली महाराज की जय. सब संतन की जय. श्री मलंग मत्स्येंद्रनाथ महाराज
की जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
उद्या सकाळी 7 वाजता सगळ्या लोकांना घेऊन या.
हा, उद्या 7 वाजता श्री हरिभक्ती परायण ज्ञानेश्वरी कंठभूषण श्री ज्ञानेश्वरजी महाराज गोरे यांच्या नेतृत्वाखाली आपणा सर्वांना पारायणाचा योग आहे. तरी सर्वांनी वेळेच्या अगोदर उपस्थित राहून अशाच प्रकारे म्हणजे व्यासपीठाकडे मुख करून आपणा सर्वांना स्थानापन्न व्हायचंय. उद्यापासून ठीक सकाळी 7 वाजता.
7 वाजता.
रामकृष्ण हरी.
तुम्ही एवढेच येणार आहे का आणखी येणार आहे?
नाही, येतील येतील येतील.
ते आणा कुठून तरी जमा करून.
लोकांना सांगा, सर्वांची तिथे भोजन राहण्याची व्यवस्था आहे म्हणा.
एवढं भरलं पाहिजे. हा, जेवायला आहे म्हणा.
ज्ञानेश्वरी सुद्धा सप्रेम भेट आहेत.
7 दिवशी तर राहिले तरी चालतंय, मंडपामध्ये जागा भरपूर आहेत. 7-8 एकरचा मंडप आणि 10-20 माणसं बरोबर वाटत नाही थोडस.
ओळखीचे आपले सगळेच आहेत. हे बंद केलं तरी चालेल आता.